एलियन आपला गुजरातला आलाय. 4 वेळेस पतंग उडवायचा प्रयत्न खाली. हा नवीन डुग्गा का काय म्हणतात त्याला. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मस्त ना? आज परत आले तुमच्या भेटीला एक नवीन व्हिडिओ घेऊन. तर मित्रांनो आम्ही तिघजण म्हणजे मी, रुंजी आणि ताई मस्त पतंग उडवायला चाललोय. आणि आमचे बाबाजी म्हणजे दादा आणि अन्नू एलियन आपला गुजरातला आलाय. कशासाठी तर मकर संक्रांत एन्जॉय करायला पतंग उडवायला आलेला आहे. आणि आता चाललोय आम्ही दादांच्या मित्रांच्या घरी. तर तिथं आता तुम्ही गेल्यावर बघा फुल पतंग उडवायला चालू आहे. म्हणजे आजचा दिवस पूर्ण एन्जॉय करायला चालू आहे. आज आणि उद्या 2 दिवस फुल एन्जॉय करायचा आहे. आणि सकाळचे 11 वाजलेत. तर सगळ्याला जय श्रीराम, तुम्ही पण म्हणा
जय श्रीराम आणि जय शिवराय.
हा. तर सगळ्याला जय शिवराय पण मित्रांनो. तर चला आता पोहोचलो तिथं आणि मग भेटतो तुम्हाला. तर तिथं आता हे बघा आम्ही पतंग पण बघा एवढा मोठा काय डुग्गू का, हा.
ह्याला डुग्गा म्हणतात, डुग्गा.
तर ह्या आता तुम्ही बघितला जो पतंग ना, तर त्याला डुग्गा म्हणतात. आणि हे बघा माझ्या मागे आणखीन भरपूर आहे टोप्या, गॉगल भरपूर काय काय घेतले. आणि मेन म्हणजे काय माहितीये का, चेहऱ्याचा मास्क घेतलेला आहे.
ते हे घेतली का?
तर आता ते तिथं गेल्यावर तुम्हाला दाखवतो की कसे दिसतात वगैरे ते. आज पतंग उडवायला सगळे गेलेत ना, त्यामुळं आज सगळे दुकानं, रस्ते सगळे असं सुमसान दिसतात. म्हणजे एकदम शांत आहेत बघा पाठीमागं पण. नाहीतर रोज या रोडला भरपूर गर्दी असते. आज बघा गर्दी काहीच दिसत नाही, एकदम शांत वातावरण झाले आज.
आज फक्त ऊस खायचा, बोरं खायची, चिक्की खायची आणि तिळाच्या वड्या खायच्या आणि नुसतं पतंग उडवायची आणि जोरदार मजा करायची, बाकी काहीच नाही. आज 2 दिवस फक्त पतंगीसाठी असतात बडोद्यामध्ये.
आणि नवीन वर्षाचा हा पहिला सण आहे म्हणजे मकर संक्रांत.
नवीन वर्षाच्या पहिल्या
तर आमच्या ग्रुप कडून तुम्हाला सगळ्यांना मकर संक्रांत खूप खूप शुभेच्छा.
मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा.
म्हणजे तू पण शुभेच्छा दे ना.
मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा.
हा, तुम्हाला ऐकू आल्या का? एकदम हळू आवाज आलाय कारण की जरा हा
वाऱ्यामुळे आवाज हळू येईल तुम्हाला, कारण की आम्ही आता रिक्षेत आहोत आणि आता दादाच्या मित्राकडे चाललोय, जिथे अजून त्याचे काय खूप सारे फ्रेंड्स येणार आहेत आणि आज सगळ्यांची गाठीभेटी होणार आहेत आमच्या. आणि सगळे खूप एक्साइटेड आहेत भेटायला एकमेकांना, कारण की बरेच वर्षांनी आम्ही भेटतोय, म्हणून आज फुल दंगा करणार आहे. आपण आता पतंगीला आधी किन्न्या बांधतो, त्याला किन्न्या म्हणतात, आणि मग त्याला दोरी लावून चढवायची.
काय म्हणते हा. अरे बघा वरती पतंग दिसतेत का?
खूप वरती याच्यात दिसत नाही, आपण मोबाईल मध्ये शूटिंग घेऊ आणि मग तुम्हाला दाखवतो मी. हा बघा, हा दादाचा पतंग आहे केशरी कलरचा, कुठे गेलाय बघा. आणि आहेत कुठं बघा, बघा सगळीकडे आज पतंगच पतंग दिसते. आता ह्याच्यात झूम केल्यावर दिसतं का नाही की, बघा हा बघा, हा बघितला कसला मोठा आहे. हा इथे एक ग्रीन एक आहे, आता ह्याच्यात दिसतं का? हा हाय हाय, हा बघा, हा बघा, फुल पतंग उडवायला चालू आहे. आणि ताईचा बघा पतंगच आणखून उडलेला नाही. त्याच्या आधी दादाचा पतंग वरी जाऊन पोहोचला. 4 वेळेस पतंग उडवायचा प्रयत्न, खालीच जातोय पतंग, हवेत जायला तयार नाही. आपल्याला काय पतंग उडवता येत नाही, आपण फक्त बघणार आहे आज सध्या, बाकी काय नाही उद्योग करणार. तर दादाचा पतंग लांब गेलाय ऑरेंज कलरचा, आणि पतंग काय आज ताईचा उडायचा तयारीत नाही, सारखं जोरात तुटतोय, काही नाही काही होतंय. आणि फुल एन्जॉय झालाय पतंग खेळायला मस्तपैकी. दादा पण तिकडे पतंग उडवते, तर साईडला गाणे पण चालू आहेत. आपल्याला कॉपीराईट वगैरे येईल म्हणून आपण काय करू, थोडस जरा स्टॉप करू आणि मग नंतर शूटिंग करू. तर दादा पतंग उडवते तर
खाली दोरा.
नाही रे. आणि इकडं ताईचा अजून पतंग हवेतच गेलेला नाही. तुझा जात आहे का नाही पतंग वरती? आण दुसरा. बघा यावर्षी पतंगाला एलियन पण आलाय आपला अन्नू आयकर. आणि दादा कुठला पतंग आहे आपला? लाल कलरचा पतंग आहे. हा बघा, काय ओळखलं का हिला? ताई आहे, ताई आहे.
टॅनिंग होऊ नये म्हणून घातलं.
काय केलंय?
टॅनिंग होऊ नये म्हणून घातलं.
टॅनिंग होऊ नये म्हणून घातलंय मास्क बघा. हा हा नवीन डुग्गा काय म्हणतात त्याला, डुग्गा. हा बघा, हा एक डुग्गा आता मोठा पतंग आणि हा एक सगळ्यात मोठा. याला काहीतरी बांधते दोरी. आणि हा एक आता हा बाबाजी चढवणार वरती. आणि या दादाचा मित्र पटेल म्हणून, तर ते उडवते. आज त्यांच्याच घरी आपण आलेलो आहे पतंग उडवायला. आज सगळे जिकडे तिकडे सगळे टेरिसवर सगळे माणसं दिसतात, सगळे पतंग उडवालेले दिसतात. बघा तिकडं तर भरपूर पतंग उडवायला चालू आहे, पण भरपूर पतंग आहे तिकडे त्या साईडला.
हमारे भाई अभी बड़ा डुग्गा उड़ा रहे हैं और उनके साथ चरखा पकड़े हैं हमारे शरद भाई. टोपी और गॉगल तो बस अनगाठेबल है. भाई तो आज पूरा टशन में है, बोले पतंग उड़ाएंगे तो सबसे बड़ा ही. और इनका तो मिशन भी चल रहा है ना, नया साल नया जोश. <laughs> तो भाई तो हमारे अभी बड़े बड़े पतंग और डुग्गे ही उड़ा रहे हैं. आणि तुम्ही बघताय की चरखा ज्यांनी धरलाय त्याच्या मागेच बसल्यात आपल्या अनुताई आणि अनुताईंच्या सोबत आहेत आपल्या रुंजीताई. दोघंही नीट लक्ष देऊन बघतात की सुधांशूला जमणार आहे की नाही डुग्गा उडवायला. आम्ही पण आता तेच बघतोय. तो बघा वरती, तुम्हाला दिसतंय की नाही मला माहित नाही, पण पूर्ण आकाशात आता पतंगीच आहेत.
हा.
तर मित्रांनो संध्याकाळचे 9:30 वाजलेत आणि मस्त दंगा केला आम्ही सगळ्यांनी. हे बघा आणखीन भरपूर पतंग घेऊन आहे. पतंग तर दाखव की अजून शिल्लक राहिलेत. हा अरे बघा अजून भरपूर पतंग शिल्लक आहेत.
ते आता उद्या उडवायचं परत.
तर हा तर उद्या उडवायचेत आणखीन ते. आज भरपूर दंगा केला. दादांच्या मित्रांच्या घरी गेलो होतो आम्ही. काय नाव त्यांचं?
ऋतुल पटेल.
ऋतुल पटेल म्हणून होते, तर त्यांच्याकडे गेलो होतो आम्ही आणि आज दिवसभर फुल दंगा केला आहे. तर आजचा व्हिडिओ आपण इथेच थांबवतोय. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगा की आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.